छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट करणाऱ्या तरुणाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल. बारावीमध्ये असणाऱ्या एका शाळकरी मुलाने छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आक्षेपार्ह कमेंट केल्यामुळे गोर बंजारा समाज व मराठा समाज पेटून उठला. या घटनेमुळे पुसद शहरात काही वेळ ताणतणावाचे वातावरण निर्माण झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट करणारा मुलगा गुणवंतराव महाविद्यालय श्रीरामपूर पुसद येथे पेपरसाठी आला असल्याची माहिती मिळताच समाज बांधवांनी शाळेला चारही बाजूने घेरले. परंतु पुसद शहर police station, Khandala police station, ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच वसंतनगर पोलीस स्टेशन येथील पोलीस बळ मोठ्या प्रमाणावर हजर असल्यामुळे शाळा परिसरामध्ये कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडली नाही. कमेंट करणाऱ्या मुलाचा पेपर सुटताच पोलिसांमार्फत त्या मुलास सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आणण्यात आले. परंतु पुसद शहर पोलीस स्टेशन येथेही समाज बांधवांमार्फत मोठ्या प्रमाणावर आक्रोश व्यक्त करण्यात आला. या घटनेतील कमेंट करणाऱ्या बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या तरुणावर पुसद शहर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. फिर्यादी भारत मधुकर जाधव, वय एकावन्न वर्ष, राहणार जाधव लेआउट पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये असे नमूद आहे की मी पुसद येथे मागील एकवीस वर्षापासून खासगी वकिलीचा व्यवसाय करीत असून त्या व्यतिरिक्त नगर परिषद पुसद येथील माजी नगरसेवक आहे आणि श्री छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसचा पुसद तालुक्याचा समन्वयक म्हणून कार्यभार पाहत आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास श्री छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे सदस्य संदीप चौधरी यांनी त्यांच्या मोबाईलवर एक पोस्ट दाखवली, ज्यामध्ये नामे राज सतीश खंदारे, वय एकोणीस वर्ष, राहणार गोविंदनगर काकडदती पुसद याने त्याची Instagram account I D Raj Khandare zero अकरा या आय डीवर आगामी होऊ घातलेल्या दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या श्री संत सेवालाल महाराज जयंती तसेच दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने अतिशय आक्षेपार्ह वक्तव्य चॅनल मार्फत प्रसार माध्यमावर बोलल्या जाऊ शकत नाही एवढ्या खालच्या पातळीचे वक्तव्य करून सर्व समाज बांधवांचे भावना दुखावले आहेत.
सर्व समाज बांधव हे मिळून मिसळून श्री संत सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असतात. परंतु सदरील विकृत वक्तव्यामुळे सामाजिक शांतता भंग होईल, दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल या उद्देशाने नामे राज सतीश खंदारे वय एकोणीस वर्ष, राहणार गोविंदनगर, काकडदाती पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याने सदरची विकृत कृत्य केले आहे. त्याच्या या कृत्याने श्री संत सेवालाल महाराज व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना झाली आहे व या विकृत वक्तव्यामुळे समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या असून श्रद्धास्थानाचा अपमान केलेला आहे. अशा प्रकारची फिर्याद भारत मधुकर जाधव वय एकावन्न वर्ष, राहणार जाधव लेआउट पुसद यांच्यामार्फत पुसद शहर पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेली आहे. या फिर्यादी अन्वये आरोपी राज सतीश खंदारे वय एकोणीस वर्ष याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे नव्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सद्यस्थितीत घटनेतील आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात आहे. घटनेचा पुढील तपास एपीआय धीरज बांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.